भाता हातुडी न घन ऐरण, न थंडी न पाऊस ऊन वर कवधन. गुरुजी दप्तर पेन्सिल पाटी, कवनवली नाही माय शाळा आपल्यासाठी. साळत जाती बघ घेऊन हाती महसींची पोर. साळत जाती बघ दप्तर हाती घेऊन महसींची पोर. ए माय माय बापाला सांग ना तू समजून, मला साळत जाऊ देणार. चटक्यानं फटक्याचं जगायचं जिन, एवढ्यासाठीच का जिथं ठेवलंय त्यानं. इचाच बिराड घेऊन पाठी, बारागाव फिरे फिरटीच भरपोटासाठी. काळीज माझं ऐरण झाले, बाप घाली हातोडा त्यावर. ए माय माय बापाला सांग ना तू समजून, मला साळत जाऊ देणार. आगीत धगीत जगणं आपलं, रस्त्याच्या कडाला मांडून पाल. वाकून ठोकून चिटकलं कातड, पोटपाठीकडं आलं पिळलं आतड. जिंदगीचा समदा झाला या कोळसा, तिळ तिळ जळ जीव भट्टी मोर. ए माय माय बापाला सांग ना तू समजून, मला साळत जाऊ देणार. घनघन वाजे साळाचा घंटा, रोज रोज पिऊन होतो या टंटा. घनघन वाजे साळाचा घंटा, रोज रोज पिऊन होतो या तंटा. दिसता हाती माया पेन्सिल पाटी, ना माग मोर पायी घाली पाठीत काठी. तुमची तर गेली पर माही बी जिंदगानी, का घालता वाया वाऱ्यावर. ए माय माय बापाला सांग ना तू समजून, मला साळत जाऊ देणार. घनाचा दणका मारून कणका, लई दुखत या ढोपार. ए माय माय बापाला सांग ना तू समजून, मला साळत जाऊ देणार. मला साळत जाऊ दी, साळत जाऊ दी, साळत जाऊ देना.